प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जेव्हापासून मराठा आरक्षणाचा विषय महाराष्ट्रात सुरू झाला, आंदोलनं सुरू झाली, मोर्चे सुरू झाले, तेव्हापासून जरांगे पाटील महाराष्ट्राला परिचित झाले. पण जरांगे पाटील यांच्यासोबत अनेक राजकीय नेत्यांचे संबंधही चांगले झाले. पण या सगळ्यांमध्ये एक नाव नेहमीच वेगळं राहिलं, ते म्हणजे devendra fadnavis. devendra fadnavis यांच्यावर मनोज जरांगे पाटील यांनी बऱ्याचदा टीका केली आहे, पण यावर कोणतीही कठोर उत्तर न देता नेहमीच मवाळवादी भूमिका devendra fadnavis यांनी घेतली आहे. तसंच बाकीचे नेते जसे या विषयाशी जोडले गेलेले आहेत त्या प्रमाणात कुठेतरी devendra fadnavis हे वेगळे पडताना दिसतात. याच्या पाठीमागे अनेक समीकरणे असल्याचं बोललं जातं. त्याच त्याच समीकरणावर आज चर्चा करूया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. तर devendra fadnavis हे राजकारणातले चाणक्य म्हणून ओळखले जातात. त्यामुळे त्यांची प्रत्येक क्रिया, प्रतिक्रिया, कृती ही नक्कीच साधारण नसते. त्याच्या पाठीमागे अनेक कारणं असतात अशी चर्चा आहे. त्यामुळे मराठा आरक्षण संदर्भात गेल्या पाच सहा महिन्यात त्यांनी जी भूमिका घेतली होती त्या पाठीमागे काहीतरी उचित कारण होतं, त्यामागे त्यांचा नक्कीच त्या काहीतरी फायदा होता असंही बोललं जातं. यामध्ये तीन फायदे सर्वसामान्य जनतेच्या चर्चेमध्ये आढळून येतात. त्यामधला पहिला फायदा म्हणजे जातीय तिढ्यात आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व, पक्षाचे चरित्र निर्मळ ठेवून राजकारण साधता येतंय. मराठा आरक्षणाचा मुद्दा सुरू झाल्यानंतर ओबीसी आरक्षणाचाही मुद्दा सुरू झाला, त्यानंतर धनगर समाजाचाही सुरू सुरू झाला. यामध्ये ओबीसी आणि मराठा समाजाचे वाद पेटल्यानंतर कोणतीही भूमिका घेतली असती ती devendra fadnavis हे सवर्ण असल्यामुळे त्यांच्या विरुद्ध केली असती आणि त्याची प्रतिक्रिया ही जातीय दृष्टिकोनातूनच पाहिली जाऊ शकली असती असा अंदाजा त्यांना असावा. त्यामुळे त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली नाही. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे जेव्हा मतं मागायची वेळ येईल तेव्हा कोणताही समाज आपल्यावर नाराज असू नये म्हणून ते या संघर्षात प्रखर व्यक्त होताना दिसले नाहीत असं बोललं जातं. त्यामध्ये दुसरा फायदा म्हणजे इतरांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपलं हित साधणं. आता भारतीय जनता पक्षात किंवा महायुतीत असे अनेक नेते आहेत जे ओबीसी, मराठा आणि इतर समाजाचे प्रतिनिधित्व करतात. वेळ प्रसंगी त्यांना पुढे करूनही लढाई लढली जाते असं devendra fadnavis यांना माहीत आहे. त्यामुळे फडणवीस यांना जे बोलायचं असतं तेच ते नेते बोलतात आणि राजकारण फडणवीस यांना अपेक्षित असलेल्या दुसऱ्या वळणाकडे वळविलं जातं. पडळकर असतील, आशिष शेलार असतील, राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ असतील, असे वेगवेगळे नाव चर्चेत असतात. त्यामुळे स्वतः कोणतेही स्टेटमेंट देऊन, कोणतीही कृती करून नजरेत येण्यापेक्षा इतरांच्या माध्यमातून म्हणजेच संबंधित जाती धर्माच्या नेत्यांकडून ते करून घेतलं तर त्याचा फारसा नकारात्मक परिणाम पक्षावर किंवा त्यांच्यावर पडत नाही आणि कामही साध्य होतं. यातला तिसरा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू झाल्यापासून महायुतीवर जे जे आरोप आतापर्यंत होत होते, म्हणजे गद्दार असेल, दुसऱ्यांचे पक्ष फोडणारा पक्ष म्हणून होणारा विरोध असेल, पन्नास खोके असेल, अशी कितीतरी पद्धतीने जो विरोध होत होता तो कुठेतरी वेगळा पडला. हळूहळू या सगळ्या विरोध असलेल्या मुद्द्यांचं विस्मरण जनतेला होऊन दाबले गेले. आता या सगळ्या बोलणाऱ्या नेत्यांची जी फळी उभी आहे त्यामागे फडणवीस यांचा हात असल्याचंही बोलल्या जातं. म्हणजेच वैचारिक पातळीवर वाद प्रतिवाद घडवून आणायचे आणि मुख्य मुद्दा बाजूला ठेवायचा ही एक रणनीती त्यांची असू शकते असंही बोलल्या जातं. सोबतच यामागे अनेक राजकारणाचे कांगोरेही सापडतात. पण खरोखर याच कारणामुळे फडणवीस बाजूला राहत असतील का, की फडणवीस जरांगे यांना घाबरत आहेत, की फडणवीसांचा हा मेगा प्लॅन दिसतोय? आपल्याला काय वाटतंय कॉमेंटमध्ये नक्की सांगा.